नमस्कार, मी Chitra Sonawane, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauli वर. चला तर आज आपण बनवणार आहोत गुळपापडी. तर ती मी आज लाईव्हमध्ये बनवणार आहे. तर चला तुम्हाला मी साहित्य जाणून सांगते. मी पीठ घेतलंय, मी गूळ घेतलेला आहे एक वाटी. ही वाटीने गूळ घेतलाय ना, तर ह्याच वाटीने दोन वाट्या हे गव्हाचं पीठ घ्यायचं आहे बरं का, लक्षात ठेवा हे प्रमाण. त्याच वाटीने एक वाटी तूप पण घ्यायचंय. एक वाटी घ्या, पाऊण वाटी घ्या, चालेल तरी. चला सुरुवात करूया. कढाई ठेवून घेतली आहे, तर त्यात आपण तूप टाकून घ्यायचंय. बघू शकता तुम्ही, यात मी आता तूप टाकून घेतलेलं आहे. हे तूप असं व्यवस्थित असं वितळून घ्यायचं आहे. तूप चांगलं वितळून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित असं. हे बघू शकता तुम्ही, हे तूप आपलं आता वितळत आलेलं आहे. आणि एक ताट घेतलेलं आहे मी, हे बघा हे ताट घेतलेलं आहे, याला आपण तूप लावून घ्यायचं. गुळपापडी सेट करण्यासाठी आपण ताट घेतलेलं आहे ना, ते तूप लावून सेट करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे चिकटणार नाही, व्यवस्थित असं परफेक्ट असं राहील. चला हे तूप पण आता वितळल्या गेलेलं आहे बरं का, बघू शकता तुम्ही. हे बघा आता ज्या वाटीने मी तूप मो टाकलंय ना, त्याच वाटीने मी आता पीठ पण दोन वाट्या टाकून घेणार आहे. जास्त तेल तापू द्यायचं नाही, तूप सॉरी तूप तापू द्यायचं नाही. हे बघा एक वाटी आणि हे दोन वाट्या घेतलंय आपण, दोन वाट्या तूप, आपलं दोन वाट्या पीठ घेतलेलं आहे. दोन वाट्या पीठ, एक वाटी तूप आणि एक वाटी गूळ किसून घ्यायचा आहे बारीक असा. आणि हे बघा तुम्ही बघू शकता आता आपलं तूप पण वितळल्या गेलेलं आहे चांगलं. आणि जाड तळाचीच कढई घ्यायची आपल्याला, जेणेकरून मग पीठ असं डागणार नाही. आणि याचा रंग बिस्किट सारखा येईपर्यंत आपण याला भाजून घ्यायचंय, परतून घ्यायचंय, म्हणजे हा व्यवस्थित अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचंय आपल्याला हे पीठ.
एकदम सोपी पद्धत आहे. कमी याच्यावरच आपल्याला हे पीठ परतून घ्यायचं आहे, नाहीतर आहे ना पीठ खूप असं जळकं लागतं. जळकं लागू नये म्हणून आपल्याला हे कमी गॅसवरच परतवत राहायचं आहे. हां, एकदम व्यवस्थित असं हलवत राहायचं, म्हणजे छान असं कलर येतो त्याला. अगदी सोपी आहे, खूप जिन्नस लागतात असं काहीच नाही, खूप कमी जिन्नसमध्येही होते ही. हा तुम्ही यात तीळ खसखस वापरू शकता आणि थंडीची तर खूपच चांगली लागते ही खायला. हे बघा वास छान यायला लागलाय त्याचा, आता पीठ भाजायला लागलंय ना तस तसं त्याचा वास पण छान येत राहील आता. आधी रंग कसा होता याचा आणि आता कसा आहे, वेगळा रंग झाला बघा आता याचा, बघू शकता तुम्ही छान असा रंग बदलायला लागला. हे बघा किती व्यवस्थित असा आता कलर चेंज व्हायला लागलाय. परतून घ्यायचंय चांगलं, कमी गॅसवरच परतवत राहायचंय आपल्याला, एक सारखं असं एक सारखं परतत राहिलं ना म्हणजे मग चिटकत नाही आणि असं जळकं पण लागत नाही. थंडीत खूप छान रेसिपी बरं का ही. ही बघा हे असं आता याचा रंग चेंज व्हायला लागला आहे आणि बिस्किटसारखा रंग झाला पाहिजे तिथपर्यंत आपल्याला हे परतवत राहायचं आहे. हे बघा वास रंग छान यायला लागला आहे आता. बिस्किटसारखा कलर आला पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचंय. मीडियम टू लो फ्लेमवरतीच हलवायचं बरं का आपल्याला, हे ध्यानात राहू द्या. आणि हे व्यवस्थित असं एकसारखं परतत राहायचं आहे आपल्याला. मिश्रण असं हलवून हलवून परतून घ्यायचं आहे, म्हणजे आपली गुळपापडी ही छान होते आणि थंडीतच खाल्ल्या जाते बरं का ही गुळपापडी, अगदी व्यवस्थित असते, छान लागते ही खायला, टेस्टला खूप भारी असते आणि लई जास्त इन्ग्रेडियंट्स लागते नाही. दोन कप म्हणजे दोन वाट्या आपण ज्या वाटीने गूळ घेणार आहोत त्या वाटीने दोन वाट्या मैदा घे, आपलं गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आणि त्याच वाटीने आपल्याला एक वाटी असं तूप घ्यायचं आहे. बस, जास्त साहित्य लागत नाही. त्यात तुम्ही खसखस टाकू शकता, खसखस लावू शकता, त्याला तीळ लावू शकता किंवा ड्रायफ्रुट्स पण लावू शकता. त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या परतून झालं की आपल्याला याचा पाक करायचा नाही का काहीच नाही, जास्त अशी मेहनत नाही आपल्याला, अगदी सोपी आणि झटपट अशी पद्धत आहे. फक्त आपल्याला हे परतूस तरच मिश्रण असं परतेपर्यंत व्यवस्थित असं हे करायचं, म्हणजे अगदी व्यवस्थित अशा वड्या पडतील आपल्या. मिश्रणाचा एकदम कलर असा चेंज झाला आहे बरं का. आता आता आपण थोडा वेळ अजून दोन एक मिनटं त्याला हलवत राहू. एकदम छान असा कलर आला आहे त्याला. आता आता यात आपण गूळ टाकणार आहोत ना, तेव्हा आपण गॅस बंद करायचा आणि कढई खाली उतरून घ्यायची. हे बघा, ही अशी कढई खाली उतरून घेतली आहे गॅसवरून. आणि यात आता आपण हे गरम आहे मिश्रण तोवरच यात किसलेला गूळ एक जीव करून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघू शकता. आणि मिश्रण एकदम एकजीव होईपर्यंत व्यवस्थित असं फेटीत राहायचं. याला जास्त मेहनत नाही आहे की जास्त काही आपल्याला करायचं नाही आहे. हे बघ, एकजीव असं करून घ्यायचं आहे आपल्याला हे मिश्रण. तुम्ही बघू शकता, आलं ना बिस्किटसारखा रंग दिसतोय ना. एकजीव पटपट पटपट हात चालवून आपल्या यातले गुळाचे खडे वगैरे व्यवस्थित असे हे वितळून घ्यायचे. आणि आता याला आपण या ताटामध्ये काढून आणि थापून मिश्रण था गरम गरम असतं ना त्याच टायमिंगमध्ये आपण हे मिश्रण असं थापून घेऊया. या ताटाला ना आपण तूप लावून ठेवलेलं होतं बरं का अगोदरच. अशी डिश घ्यायची अशी सवंताळाची आणि व्यवस्थित असं मिश्रण आपल्याला थापून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं डिशने एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला. व्यवस्थित अशी थापून घ्यायची म्हणजे परफेक्ट अशी होऊन जाते. हे बघू शकता तुम्ही. आता हे गरम आहे ना मिश्रण, तेव्हाच याला आपण काप घालून घेणार आहोत. म्हणजे ना एकदम मस्त काप होतील, नाहीतर गार झाले होते याचे काप व्हायला खूप त्रास होईल. म्हणून आपण हे याला लगेच काप देऊन घेऊया.
हे बघा, गरम आहे ना तोपर्यंतच आपल्याला वड्या ची साईजचे कट करून घेणार आहोत. म्हणजे गार झाल्यावरती आपल्यालाही जास्त वेळ टेन्शन येणार नाही. <laughs> चुकला आकार, चौकोनी व्हायच्या ऐवजी तिरपी तिरपी गेली. हे बघा, झाल्यात आता आपल्या वड्या पाडून. आता हे आपण व्यवस्थित असं फॅन खाली ठेवलं ना थंड व्हायला की लवकरच वड्या निघतील त्याच्या. चला, व्यवस्थित असं हे मिश्रण आता आपण गार करायला फॅनजवळ ठेवलंय, म्हणजे पटपट गार होईल आणि आपल्याला ह्या वड्या एकदम फास्ट अशा मोकळ्या मोकळ्या निघतील या हिशोबाने. किती छान कलर आलाय, दिसतोय ना तुम्हाला? कमेंट करून सांगा बरं. एकदम ठिसूळ झालंय, अजून गरमच आहे मिश्रण. हे बघा किती मोकळ्या मोकळ्या सुकतायत वड्या, तुम्ही बघू शकता. मी ते फक्त गव्हाचं पीठ, गूळ आणि तूप घेतलेलं होतं बरं का. तुम्ही यात खसखस टाकू शकता, तीळ टाकू शकता. हे बघा, छान अशा वड्या यायला लागल्या आहेत आता. मिश्रण एवढं थंड झालेलं नाही आहे आपलं. हे हलकं गरम आहे म्हणून निघतायत आणि गार झाल्यावर पण पटपट निघतील. पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी हे काढून घेते पटापट. काही वड्या मोठ्या झाल्या आहेत आपल्याकडनं, त्या आपण थोड्या साईजने छोट्या करून घेऊया. म्हणजे हे बघा, या वड्या आहेत ना आपण अशा कट करून घेऊया मध्येच, गार पण होतील पट. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नोटिफिकेशन्स व्हिडिओज तुम्हाला लवकर पाहायला मिळतील या हिशोबाने. आणि लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.